घर. हे काय पप्पा, तुम्ही सगळं घर घाण करून टाकले. आत्ताच राधाने फरशी पुसली होती आणि तुम्ही चपलांचे ठसे उमटवले. थोडं तरी समजायला पाहिजे तुम्हाला, तुम्ही काही लहान नाही. सुनबाई रियाच्या तोंडून हे ऐकून अनिलजींना धक्का बसला. पोलीसच्या नोकरीत त्यांच्या एका आवाजाने अपराधी थरथर कापत असत आणि आज त्यांची सून त्यांच्याच घरात त्यांना इतके ऐकवत होती. तेवढ्यात पत्नीने त्यांना सोफ्यावर बसवत म्हणाली, काही हरकत नाही, सुनेचे बोलणे काय मनावर घ्यायचे? फक्त तोंडाने फटकळ आहे, तसं तिच्या मनात काही नसतं. अनिलजींनी पत्नी रमाकडे बघितले, जसे की विचारत होते की खरंच? आणि त्यांच्या ओठांवर हसू तरळले, पण डोळ्यांच्या कडा ओलावल्या. सोफ्यावर बसून ते विचार करत होते की किती प्रेमाने हे घर बांधले होते, एक एक वीट आपल्या मनाप्रमाणे रचली होती या घराची, जेणेकरून निवृत्तीनंतर पती पत्नी सर्व सोयी सुविधांनी युक्त घरात आरामात राहू. परंतु आज सर्व जग त्यांच्या खोलीपर्यंत मर्यादित झाले होते. खोलीतून बाहेर निघावे तर किती ऐकावे लागते त्यांना. हॉलमध्ये शेकोटी पेटवण्यासाठी आवडीने भिंतीत चिमणी फायरप्लेस बसवली होती की थंडीच्या दिवसात तेथे शेकोटी पेटवून शेकत रमासह भाजलेल्या शेंगा खाऊ. पण काय हिंमत की सुनबाई थंडीत शेकोटी पेटवू देईल. म्हणायची की सर्व घरात राखचे कण पसरतील. मग ती चिमणी तशीच रंगवलेली दिसायची, एकदम नव्यासारखी, कारण सुनेला ती तशीच आवडायची. हा सर्व विचार करतच होते की हातात कॉफीचा मग घेऊन रमा त्यांच्याजवळ येऊन बसल्या. त्या आपल्या पतीला चांगले ओळखून होत्या. त्यांना चांगले माहीत होते की ते आता रागात होते आणि त्यांच्या हाताची कॉफी पिऊन त्यांचा राग शांत होऊन जाईल. रमा पण काय करेल, पती आणि मुलगा सोमेशच्या प्रेमात अडकलेली एक भारतीय स्त्रीच होती. दोन्ही बाजू सांभाळत दिवस काढत होती, कधी मुलांचे ऐकायच्या, कधी पतीचं. एक दिवस सकाळी फिरून आल्यावर पती पत्नी दोघे लॉनवर बसले होते. नोकर चहा ठेवून गेला. दोन ऐवजी चहाचे 3 कप बघून त्यांना थोडं वेगळं वाटलं, कारण त्यांच्याशिवाय फक्त सोमेश चहा पित असे आणि तो त्यांच्यासोबत कधी चहा पित नसे. त्याने त्यांच्यासोबत बसणं कधीच सोडलं होतं, मग आज? तेवढ्यात सोमेश तेथे येऊन बसला, सोबत चहा पिऊ लागला. पण एक अजब शांतता पसरली होती. हा तोच सोमेश आहे ज्याचे लहानपणी बोलणंच संपत नव्हतं. अनिलजी कितीही थकलेले असो, सोमेश सोबत खेळत असायचे. तो बोलून बोलून थकून झोपत नाही तोपर्यंत त्यांच्या गप्पाच संपत नसत. आज अजब औपचारिकता बाप मुलामध्ये बनून राहिली होती. तेव्हा रमा शांतीभंग करीत म्हणाल्या, सोमेश, पुढच्या महिन्यातच रियाच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे ना? हो आई, त्याविषयीच बोलायला आलो आहे. मुलाकडचे याच शहरातील आहेत व त्यांना लग्न याच शहरात करायचं आहे. म्हणून रियाच्या परिवाराला लग्नासाठी हे घर हवं आहे. आपले घर लग्नघर म्हणून पाहिजे आहे. म्हणून मला वाटतं, जोपर्यंत घरात गर्दी राहील तोपर्यंत तुम्ही दोघं दीदीकडे जाऊन राहावं. तुम्हा दोघांनाही गर्दीमुळे त्रास होईल आणि दीदी पण याच शहरात आहे म्हणून तुम्हाला काही त्रासही होणार नाही. तुमची दोघांची खोलीही त्यांना कामात येईल. हे ऐकून अनिलजी रागाने लाल झाले. तरीही आपला आवाज नॉर्मल ठेवत म्हणाले, तिच्या घरच्यांना भाड्याने दुसरे घर घेऊन दे 10-15 दिवसांसाठी. आम्ही कशाला दुसऱ्या ठिकाणी जाऊ? पप्पा, तुम्ही पण ना गजब करता, रियाच्या घरचे लोक आहेत.
आपलं इतकं मोठं घर असून त्यांच्यासाठी दुसरे घर बघायचे. रियाने तर त्यांना सांगूनही दिले आहे. आता तुम्ही तुमचे पाहून घ्या, ते येथेच येतील. असे बोलून सोमेश उठून आत निघून गेला. आतून सून रियाचाही आवाज येऊ लागला. बहुतेक तिने सर्व ऐकले होते आणि तिला अनिलजींचं बोलणं आवडलं नसावं. आज रमा डोळ्यांतून अश्रू ढाळत होत्या. अनिलजींनी आपला खांदा पुढे केला, जसे म्हणत होते की अजून मी आहे, सर्व ठीक करून देईन. दुसऱ्या दिवशी सायंकाळी अनिलजी फिरून आले तेव्हा रमाने सांगितले की सोमेश रिया आणि मुलांसह सुट्टी आहे म्हणून सासरी गेला आहे. अनिलजी हसले व म्हणाले, बघ वेडी, हीच मुलं आहेत ज्यांच्यासाठी तू माझ्याशी भांडत होतीस, ज्यांच्यासाठी कित्येक रात्री आपण जागून काढल्या होत्या, आज ते आपल्यालाच आपल्या घरातून जायला सांगत आहेत. काही हरकत नाही, मी पण त्याचा बाप आहे. म्हणून आत निघून गेले. एक आठवड्यानंतर सोमेश कुटुंबासह परत आला तर दरवाजाला कुलूप लावलेले होते. चौकीदार त्यांना बघून जवळ आला व एक चावी व चिठ्ठी सोमेशच्या हातात दिली. चिठ्ठी उघडून वाचू लागला. ती चिठ्ठी अनिलजींनी सोमेशच्या नावे लिहिली होती. सोमेश, मी आणि तुझी आई रामेश्वरमला जात आहे. एक महिन्यांनी परत येऊ. ही तुझ्या हातातली चावी या घराची नाही, ती दुसऱ्या फ्लॅटची आहे ज्यात तुम्हा सर्वांचे सामान ठेवलं आहे. तो फ्लॅट मी खूप पूर्वी विकत घेतला होता, तुला सांगितले नव्हते. अगदी मॉडर्न भागात आहे, तुमच्यासाठी चांगला आहे. आवडला नाही तर आपल्या सोयीने दुसरा घेऊन घ्या. हे घर माझं आणि तुझ्या आईचं आहे आणि आमचंच राहील. यातून आम्हाला कुणीच काढू शकणार नाही. आतापर्यंत सर्व काही सहन करत होतो कारण तुझी आई खुश राहावी, परंतु तुझ्या बोलण्यामुळे तिच्या डोळ्यांत पाणी आलेले मी सहन करणार नाही. हे आमचे स्वप्नातील घर आहे ज्यात आम्हाला मुलं, नातवंडांसह राहायची इच्छा होती, पण देवाला हे मंजूर नव्हते आणि तुम्हाला आमचा सहवास आवडत नव्हता. ते घर मी आणि आईकडून आशीर्वाद म्हणून दिलं आहे. इच्छा असेल तर ठेवा, नाही तर परत करा. आई वडील या नात्याने आम्ही आपला आत्मसन्मान सोडू नाही शकत. आमच्या नंतर हे घर ट्रस्टला दिलं जाईल, जे येथे वृद्धाश्रम बनवेल. पूर्णविराम. या घरावर तुमचा किंवा तुझ्या बहिणीचा काहीही अधिकार राहणार नाही. मी हे सर्व तुझ्या बहिणीलाही सांगितले आहे आणि ती माझ्या या निर्णयावर खुश आहे. आशा आहे तू ही असशील. तुम्ही सर्व आनंदी राहा. तुझा पप्पा. वाचून होताच सोमेशला धक्का बसला. डोळ्यात अश्रू होते, परंतु हे माहीत नाही की ते पश्चातापाचे होते की इतकं मोठं घर सोडावे लागेल म्हणून, की वडिलांची संपत्ती मुलांचीच असते हा विश्वास तुटल्यामुळे होते ते माहीत नाही. अज्ञात लेखकांस सादर समर्पित.